नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण गवारीची भाजी कशी करायची ते बघणार आहे, बिना कांद्याची. कांदा घालून गवारीची भाजी केलेली आहे, ती तुम्ही यूट्यूबला पाहू शकता शीतल रेसिपी मराठीच्या चॅनलवर. आता आपण इथं गवार घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यासाठी साहित्य बघू. इथं कढीपत्ता घेतला आहे 7-8 पानं, चवीनुसार मीठ घेतलं आहे, हिंग घेतलं आहे, हळद घेतली आहे, जिरे, मोहरी. इथं शेंगदाण्याचा कूट लागेल आपल्याला 2 चमचे, इथं धने पावडर लागेल मोठा चमचा, आणि इथं मिरच्या घेतल्या आहेत मी 4-5, आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 4-5. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला हे मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. इथं मी पॅन गरम करायला ठेवला आहे. आता त्यात तेल टाकले, तेल छान गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं आहे. चांगली तडतडली, आता जिरं घालूया. जिरं घातले की हिंग घालायचं आहे अर्धा चमचा. छान मिक्स करायचं आहे. हिंग चांगलं फुटू द्यायचं आहे, म्हणजे ते गठळे राहणार नाही त्याचे हिंगाचे. त्याच्यामध्ये आपण ठेचलेला मिरचीचा ठेचा घालूया, जो आपण मिक्सरमधनं बारीक केलेला आहे लसूण आणि मिरचीचा. परतून घ्यायचं आहे चांगलं. आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहे, 7-8 पानं कढीपत्त्याचे. छान परतून घ्यायचं आहे हे. मिरची चांगली परतून घ्यायची आहे. मिरची छान परतून झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालूया. हळद घालू आणि आपण त्यामध्ये आता गवार टाकणार आहे. गवार टाकू.
मिक्स करून घ्यायची. ज्यांना कांदा आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे गवार केली ना तरी खूप छान झटपट होणारी गवार आहे. कमी वेळात, वेळही लागत नाही जास्त. आता आपण धने पावडर टाकूया त्याच्यात. आता पाणी घालून आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. पाणी घालून थोडंसंच पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचे. छान शिजू द्यायची आहे. झाकण ठेवून आपण झाकण ठेवणार आहे 10 मिनटं आणि शिजू द्यायची. आता भाजीतलं पाणी आटले का पाहू आपण, शिजली आहे का. 10 मिनटं झाली तिथे, पाणी छान आटलं आहे भाजीमधलं. आता आपण त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालणार आहे. छान मिक्स करायचे. काही वेळ लागत नाही, 10 मिनिटात ही भाजी होती. मस्त झाली, वास पण खूप छान येतोय. आता मी सर्व करणार आहे, एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. बाउलमध्ये काढून घेतली मी. मला रिक्वेस्ट आली होती की बिना कांद्याची गवार दाखव म्हणून. काही वेळ लागत नाही, पटकन होते. तर एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे भाजी, मस्त वास येतोय. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. आणि मी भरपूर व्हिडिओ टाकलेत भाज्यांचे, कोबीची भाजी, भेंडीची भाजी, कारल्याची भाजी, हे सगळे तुम्ही यूट्यूब चॅनलवर माझ्या पाहू शकतात. Sheetal Recipes Marathi नक्की फॉलो करा, कमेंट करा, ही भाजी कशी झाली ती कमेंट करा. धन्यवाद.